तर आपल्या जिल्ह्याचा चेहरामोहरा बदलावा म्हणून सध्या तेहतीस मोठ्या हजारो कोटीच्या योजनांवरती आपण काम करतोय. आई तुळजाभवानीचं मंदिर आणि परिसर अठराशे कोटीचं काम तिथे आता होतंय. दीड कोटी भाविक दरवर्षी तिथे येतात. ती संख्या तीन कोटी तीन वरनं पाच कोटीपर्यंत नेण्यावरती आपला भर आहे. आदरणीय मोदी साहेबांनी दोन हजार चौदामध्ये रेल्वेचा उल्लेख तुळजापूरला येऊन केला होता. एकोणीसला अमित शहा साहेबांनी वैश्विक दर्जाचं धार्मिक पर्यटन स्थळ करू म्हणून सांगितलं होतं. त्या तुळजापूरचं आता आपण कायापालट करतोय. ते करत असताना जेव्हा कोट्यावधी भाविक तिथे येतील, आपोआप आपल्या तुळजापूरमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. आर्थिक उलाढाल प्रचंड वाढणार आहे. रेल्वेमुळे धाराशिवला जंक्शन झाल्यामुळे प्रचंड उलाढाल जी आहे ती वाढणार आहे. शेतकऱ्यांसाठी आपण मसला माळुंब्रा तिथे जवळजवळ बाराशे एकरवरती एक वेगळी एम I D C करतोय शेतमालावरती प्रक्रिया उद्योगाची. मोठ्या प्रमाणामध्ये नियोजन चाललंय. आपल्या येडशीच्या अभयारण्याच्या बाबतीत देखील अभयारण्य जे आहे तिथे देखील मोठ्या प्रमाणात पर्यटक यावे यासाठी काम जे आहे ते आपण आता सुरू केलेलं आहे. तेरचा आपण कायापालट करतोय. साहेब, आपल्याला आवर्जून सांगायचंय, तेरला आपल्या राज्यातलं सगळ्यात जुनं बांधलेलं मंदिर आहे त्रिविक्रम मंदिर. ते पूर्ण त्याचा जीर्णोद्धार केलाय. म्हणजे पुढच्या वेळेस आपण जेव्हा वेळ द्याल आवर्जून तेरला आपण जाऊ. तीस चाळीस कोटीचं म्युझियमचं काम चालू आहे. बाकी मग जैन आणि बौद्ध पुरातत्व विभागाच्या माध्यमातून त्या वास्तूंचं देखील काम चालू आहे. नळदुर्गचा किल्ला असेल, वेगवेगळ्या माध्यमातून प्रचंड काम आपण करतोय. हे एकट्या दुकट्याचं काम नाहीये. आपल्या सर्वांची साथ, आपल्या सर्वांचं सहकार्य अतिशय गरजेचं आहे आणि निश्चितपणे आपण ते कराल याची मला पूर्ण खात्री आहे.